आपण आज बघणार आहोत कोबीची भाजी कशी करायची. इथं मी पॅन गरम करायला ठेवला आहे. तेल टाकले, आता त्याच्यामध्ये मोहरी घालूया. मोहरी आणि जिरं घालू. जिरं मोहरी चांगली तडतडली आहे. आता आपण त्यामध्ये कांदा घालूया. चांगला परतून घेऊया आपण हा कांदा लाल होईस्तोवर चांगला शिजू द्यायचा आहे. कांदा चांगला मऊ करायचा आहे बघा. आणि ह्याच्यामध्ये मी कढीपत्ता घातला आहे. कांदा छान छान मऊ होऊ द्यायचा आहे आणि आता हिंग घालायचं आहे. छान परतून घ्यायचं आहे. खूप छान होते ही भाजी, लहान मुलांना पण आवडेल, जे खात नसतील ते आवर्जून खातील. आता आपण ह्याच्यामध्ये लाल तिखट टाकणार आहे, एक चमचा, छोटा एक चमचा, आणि थोडीशी हळद. बस, फक्त लाल तिखट आणि हळदच टाकायची आहे. छान परतून घ्यायचं आहे. परतून झाले की आपण आता ह्याच्यामध्ये कोबी घालणार आहे. कोबी छान परतून झाला आहे. आता आपण तो शिजू द्यायचा आहे आणि थोडं मीठ घालते. आपल्याला ह्यामध्ये सिक्रेट मसाला घालायचा आहे, त्यामुळे मीठ कमीच घालायचं आहे, छोटा चमचा. छान मिक्स करून घ्यायचं आहे. खूप छान होते ही भाजी, तुम्ही करून बघा नक्की. सिक्रेट मसाला टाकल्यावर तर लहान मुलांना खूपच आवडेल. छान परतून घ्यायचे आहे आणि आता शिजू देऊ आपण झाकण ठेवून. भाजी आता आपली झाली आहे का बघूया. हां, खूप छान झाली आहे भाजी, मस्त शिजलेली आहे. आता मी तुम्हाला म्हणलं होते ना सिक्रेट मसाला, तो हा आहे मॅगी मसाला. ही टाकली ना खूप छान होती भाजी, तुम्ही टाकून बघा. मॅगी मसाला टाकला आहे, आता छान परतून घ्यायची आहे भाजी, खूप छान होती. मॅगी मसाला टाकला ना खूपच लहान मुलं आवडीने खातील, डबा संपवतील. आता आपण त्याच्यावर कोथिंबीर घालूया छानपैकी.
तर छान परतून घेऊया आणि आता सर्व करूया. आपली आता भाजी रेडी झालेली आहे. आता आपण त्याच्यावर कोथिंबीर घालूया थोडी. ही आपली रेडी झाली कोबीची भाजी. रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.